तोफेचे गोळे जातील, त्यानंतर आजूबाजूच्या सगळ्या सैन्याला कळेल की आता अफजलखानाच्या सैन्यावर तुटून पडायचं आहे. आता तिकडे पलीकडे पोलिसांची चौकी आहे, ठीक आहे, जावं तर लागणार आहे, पण मग आपण काय करू, मी तुम्हाला इथेच ती गोष्ट सांगतो, ठीक आहे. <coughs> मगाशी सांगितलं तसं बुरुजावरून पाहिलं तर महाराजांना अफजलखानाच्या हालचाली स्पष्ट दिसतील, अफजलखानाला इकडून वरचं काही दिसणार नाही. एक दुसरं म्हणजे महाराज खाली उतरले, शामियानामध्ये भेट झाली महाराज आणि अफजलखान समोर. दोघांच्या वकिलांनी एकमेकांची औपचारिक ओळख करून दिली. हे शिवाजीराजे आणि कृष्णाजी भास्कर म्हणाला हे आदिलशहाचे मातब्बर सेनापती अफजल खान. दोघांची औपचारिक भेट झाली, बोलीचाली झाली. अफजल खानाने थोडंसं ITमध्येच थोडं गुरमीत सांगितलं की तू आमच्या आदिलशहाचं जे काही साम्राज्य सगळं बळकावलंस ते मला परत कर आणि मी तुला आता इथून हाताला पकडून घेऊन जाईन, तर त्याच अवस्थेत तू विजापूरच्या अली आदिलशहासमोर तुझं नतमस्तक हो आणि सगळं स्वराज्य तुझं राज्य त्यांच्या चरणी अर्पण कर. ठीक आहे, महाराज बोलले आता एवढं ऐकून घेतलं तर एवढं पण ऐकून घेऊया. झाली गळाभेट घ्यायची ठरली. अफजल खान हा 7 फूट, महाराज साधारण 5.5 फूट. मिठीसाठी अफजल खानाच्या मिठीत गेले तेव्हा त्यांचं मस्तक अफजल खानाच्या छातीला लागत होतं, बरोबर आहे. या बळाचा वापर करून अफजल खानानं त्यांना कवटाळलं आणि जोरात दाबण्याचा प्रयत्न केला आणि एका बगलेखाली घेतलं. हा असा बगलेखाली घेतलं, हा चाकू किंवा खंजीर काढला आणि तो महाराजांवर चालवला. आता पहिला घात कोणी केला? अट काय ठरली होती? सशस्त्र यायचं पण कोणावर हे नाही करायची, आपण तहाची बोलणी करायची, बरोबर आहे. महाराजांनी काय केलं, महाराजांनी पहिला वार अफजल खान करतोय का बघितलं, कारण अट त्याने मोडली, तह त्याने मोडला. त्याच्यानंतर म्हणजे तुम्हाला कल्पना असेल तर पंताजी बोकील यांनी शपथ घेतली होती. त्यांच्या शपथेला, ब्राह्मणांच्या शपथेला तेव्हा तेवढा मान होता. मग महाराजांच्या समोर द्विधा मनस्थिती होती की अरे बोकील साहेबांची शपथ पण आहे, पण ती शपथ अफजल खानाने मोडली, महाराज मोकळे झाले शपथेतून. हाच प्रसंग महाराजांनी आग्र्याच्या वेळीसुद्धा केला आहे. रामसिंग कुंवर मिर्झा राजाच्या मुलाच्या बाबतीत, त्याला पहिलं जामिनातून सोडवलं, इथे बोकिलांची शपथ सुटली, तसं महाराजांनी बिचवा काढला, तो खुपसला, वाघनख्यांनी दुसऱ्या बाजूने हल्ला केला, कोतळा बाहेर काढला. अफजल खान ओरडायला लागला, दगा झाला, शिवाजीने मारलं म्हणून. कृष्णाजी आणि सय्यद बंडा तोपर्यंत आत आले. सय्यद बंडा महाराजांवर हल्ला करणार तोवर जीवा महालांनी दांडपट्टा चालवला आणि सय्यद बडाचा हात त्या दांडपट्ट्यासकटच उडाला. सय्यद बंडासुद्धा निकामी झाला. आणि मग हा कृष्णाजी भास्कर हा महाराजांवर हल्ला करायला गेला. महाराजांनी सांगितलं की बाबा ब्राह्मण पातक माझ्या मस्तकी लागू नये, तू निघून जा. ऐकला नाही, त्याच्या दरबारात होता, त्याच्या कामात रुजू होता, स्वामीनिष्ठा त्याची जागी झाली. त्यानं महाराजांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, महाराजांनी पुन्हा तलवार चालवली.
एका बाजूला कृष्णाजीला झोपवलं, अफजल खान आधीच पडलेला होता, सय्यद बडा पडलेला होता, सगळं झालं. महाराज तातडीनं निघाले. महाराज तातडीनं निघून गडावर पोहोचले. गडावरून इशारती झाल्या. इशारती झाल्यानंतर जावळीला वेढा घालून बसलेले सगळं मराठा सैन्य अफजल खानाच्या सैन्यावर तुटून पडलं. तोपर्यंत फाजल खान, त्याच्यानंतर रंदुल्ला खान, पहिलवान खान, नाही पहिलवान खान तर वरती होता, रंदुल्ला खान वगैरे सगळी मंडळी खाली होती. यांच्यावर मोठ्या प्रमाणात हल्ला चढवला गेला. अफजल खानाचं पर्यायानं आदिलशहाचं जेवढं सैन्य आलं होतं त्याचं सगळ्यांचं पारिपत्य झालं. जेवढे शरण आले, नाईकजी पांढरे वगैरे, सिद्धी हिलाल वगैरे सगळे शरण आले महाराजांना, त्यांना अभय देण्यात आलं. आणि काय काय सापडलं हे मी तुम्हाला एका खास ठिकाणी जाऊन सांगणार. त्या खास ठिकाणाचं नाव आहे किनेश्वर. आता ते का खास आहे ते तिथे जाऊन मी सांगेन. इकडे तुम्हाला हा शिवप्रताप कसा घडला ते कळलं. त्याच्या पलीकडे जाऊन आणखीन एक गोष्ट घडली. अफजल खान त्या कोतळा जो काय सगळा तो आतडी बाहेर पडली होती ती जमा करून आपला त्या ह्याच्यात बसत होता. त्याला जी पालखी आली होती ती भोई त्याला उचलत होतेच, तोपर्यंत संभाजी कावजी आले. संभाजी कावजींनी भोयांचे पाय छाटले, चारीच्या चारी भोयांचे. अफजल खान पुन्हा पडला आणि अफजल खानाचं शिर कापलं आणि ते मागावून घेऊन तो गडावर पोहोचला. आता संभाजी कावजी कोंडाळकर गडावर पोहोचेपर्यंत महाराजांची मोजदाद चालू आहे. 1 2 3 4 5 11च मोजत आहेत स्वतः सकट, 12 असले पाहिजे होते. 10 अंगरक्षक महाराज आणि बोकील वकील आपले, बाकीचे सगळे आहेत. एकच कोणतरी नाही, कोण नाही, संभाजी कावजी नाही. संभाजी कावजी येतोय आपला अफजल खानाचं शिर घेऊन हातामध्ये. महाराजांनी विचारलं, हे तर नियोजनात नव्हतं, काय केलं? नाही म्हणे, अरे महाराज अफजल खान पळत होता, मला वाटलं वाचतोय की काय, म्हणून शिरच कापून आणलं. महाराजांना कौतुक वाटलं, पण नियोजनात नसताना गोष्टी करायच्या नसतात, जीवावर बेतू शकतं. संभाजी कावजी तुम्ही आम्हाला महत्त्वाचे आहात. उद्या जर कोणी हल्ला केला असता बेसावत असताना तर तुम्ही जीवानिशी गेला असतात. अफजल खान मारायचाच होता ना, तर त्या ज्या वाघनख्यांनी ज्याला खुपसला ना त्या वाघनखाला जहर म्हणजे विष लावलेलं होतं. तो आत्ता असा ना तसा अर्ध्या तासात मरणारच होता. तुम्ही उगाच धाडस केलं. पण ठीक आहे, चला. अफजल खानाचं मुंडकं आलं, ते राजगडावर पाठवण्यात आलं. काही ठिकाणी संदर्भ असा आहे की ते Pratapgad वरच ठेवण्यात आलं आणि Pratapgad वरच फोडण्यात आलं. पण काही ठिकाणी असा सुद्धा संदर्भ आहे की गुरुद्वारात मेघ ठोकून त्याची समाधी इथेच, त्याची कबर इथेच बांधली. म्हणजे दोन विभिन्न गोष्टी असल्या तरी कुठल्या खऱ्या आहेत ह्या सांगता येणार नाही, कारण दोन्ही संदर्भामध्ये आलेल्या आहेत. ठीक आहे, ते झालं. हा सगळा थरार या ठिकाणी झाला. आता थोडंसं वर जाऊया, तिथे आपल्याला हटकतील. मी काय करतो, मी आता हा कॅमेरा बंद करतो, गपचूप बॅगेत टाकतो, कारण महत्त्वाचा प्रसंग तर तुम्हाला सांगितला आहे. Let see, आपण काय करू, थोडंसं चालत जाऊ, वर चढेपर्यंत शॉट मिळतोय का पाहू. ठीक आहे, आणखीन एक गोष्ट तुम्हाला आणखीन एक गोष्ट दाखवते, 2 मिनटं.
ही अफजल खानाची जुनी कबर. ठीक आहे, आता हे बघा इथे हा बुरुज दिसतोय, इथे कबर, म्हणजे तो बुरुज दिसतोय, इथे कबर, म्हणजे बरोबर ठिकाणी आहोत, राईट. आता त्याचं उदात्तीकरण झालेला फोटो मी इथे दाखवतो. हा उदात्तीकरण झालेला फोटो, तो नंतर नेस्तनाबूत झाला, अतिक्रमण काढलं. सांगण्यासारखी गोष्ट काय, हा अफजल खान सुद्धा स्वतःची कबर बांधून आला होता विजापुरात. हे बघा, अफजल खानाने स्वतःसाठी बांधलेली कबर ही विजापुरात अजूनसुद्धा आहे. हे बघा, आणि मागच्या भागात जे दाखवलं ना 60 कबर, 60 कबर कुठे गेली बघा. हे व्हिडिओ तर आहेच चॅनलवर, तरी पण तर हेच दाखवायचं होतं. ठीक आहे, आता चला पुढचा प्रवास. इथे आता पायऱ्या नाही आहेत, पण आधी इथे पायऱ्या बांधलेल्या होत्या, या अशा दिसायच्या. ठीक आहे, बहुतेक त्या काळातलीच असू शकते. विहीरसुद्धा आहे. आता जाऊया वर, चला लवकर आहे, लवकर आहे. या बघा त्या दोन कबरी दिसल्या, तिकडे पोलीस चौकी आहे. हे आता शिवस्मारकाचं काम चालू आहे. त्या कबरी, एक सय्यद बडाची, एक अफजल खानाची. चला ये वर, एक काम करतो, आता बंद करून ठेवतो. ठीक आहे, चल. हां, कोणत्याही इस्माने आतमध्ये प्रवेश करू नये, आतमधून बाहेर येऊ नये असं सांगितलं नव्हतं. गनिमी गावा महाराजांचा. इथून आम्ही आतमध्ये गेलो नाही.
कबरसुद्धा पाहिली. तसं तुम्ही अनेक बातम्यांच्या मुलाखतीमध्ये पाहिली असेल, कारण जेव्हा ते अतिक्रमण काढलं तेव्हा अनेकांनी दाखवली. ठीक आहे, तर आता ते शिवप्रतापाची शिवसृष्टीची जागा पण पाहिली. आता इथे आलो, सगळा थरार तिकडचा थोडासा गडबडीत उरकावा लागला, पण आता आपण त्या बुरुजावर जाऊ आणि बुरुजावरून महाराजांकडे तीन पर्याय होत्या. म्हणजे ते अफजल खानाला भेटायला जाण्यासाठी जे तीन पर्याय होते ते तीन पर्याय काय आणि तिथून कसं दिसतो तो भाग, किती छोटी छोटी माणसं, आता माणसं तर तिथे दिसणार की नाहीत, पण बघू आपण एक अंदाज घेऊया. चला, इकडून निघून किनेश्वरला पण जायचं आहे. ठीक आहे, चला. आता हा शिवप्रताप घडण्यास अवघे काही तास बाकी होते. महाराजांकडे तीन पर्याय होते. महाराज गडावरून त्यांनी कदाचित याच सूर्यबुरुजावरून किंवा झेंडा बुरुजावरून त्या शामियानाकडे पाहिलं असेल. इथून कबर मला स्पष्ट दिसते. तिथून आपण जेव्हा पाहत होतो तेव्हा वरची माणसं दिसत नव्हती, कारण ऊन डोळ्यावर येत होता. आत्ताही हे ऊन येते डोळ्यावर आहे. ते साधारण 12 वाजता अफजलखानाच्या शामियानाच्या बरोबर डोक्यावर असण्याची शक्यता आहे. बरोबर आहे. महाराजांकडे तीन पर्याय होते. महाराजांनी काय केलं असतं? कदाचित महाराज गडावरून एखादा डमी शिवाजी पाठवू शकले असते. बरोबर आहे. म्हणजे फक्त कृष्णाजी भास्कर यानं शिवाजी महाराजांना पाहिलं होतं. अफजल खानानं पाहिलं असेल तर थेट लहानपणी पाहिलं होतं. म्हणजे तरुण वयात आलेले शिवाजी महाराज कदाचित अफजल खानाने पाहिले नसतील. त्यामुळे डमी शिवाजी म्हणून खाली कोणाला तरी पाठवता आलं असतं. एक. दुसरं म्हणजे हे अंतर बघा ना केवढंसं आहे. कदाचित गडावरची राखीव 500 सैनिकांची फौज थेट पाठवून अफजल खानावर हल्ला करता आला असता, म्हणजे दगाबाजी करता आली असती. तीही महाराजांनी केली नाही. दोन. तिसरं, इथून जर मला सांगा थेट जर इथून तोफ गोळा टाकला तर शामियाना असाच उडून जाईल. तीन तोफ गोळे तीन बाजूनी, एक त्या नैऋत्य बुरुजाकडून, तो बघा तिकडे, बरोबर, तिकडून एक, इकडून आणि एक समजा खालच्या टप्प्यातून कुठून तरी जर टाकता आला असता तरी पण शक्य होतं ना महाराजांना. तिन्ही पर्याय होते, पण हे सगळं सोडून महाराज स्वतःहून अफजल खानाकडे गेले. याच्यामागे दोन महत्त्वाची कारणं होती. पहिलं म्हणजे या अफजल खानाने, एक काम करा बसा तमाल, या अफजल खानाने दगा करून छत्रपती शहाजी महाराजांना कैद करवली होती. बाजी घोरपडे वगैरे ही सगळी मंडळी एकत्र येऊन त्यांनी दगाबाजी करून शहाजी राजांना अटक केली होती आणि त्यांची धिंड काढली होती. तो राग छत्रपती शिवरायांच्या मनात होता. असं म्हटलं जातं की कनकगिरीच्या वेड्यामध्ये महाराजांचे थोरले बंधू संभाजी महाराज, मुलगा नाही हा, महाराजांच्या थोरल्या बंधूंचं नावसुद्धा संभाजी महाराज, तर यांना कपटानं मारण्याचं कामसुद्धा अफजल खानानं केलं होतं.
हा राग एक महाराजांच्या डोक्यात होता आणि महाराजांना हे सुद्धा माहीत होतं की हा कपटी खान आपल्यालाही दगाबाजी करू शकतो. अशावेळी स्वराज्य एका ठिकाणी बाळसं धरत आहे, त्यावेळी हा स्वराज्याचा नेता म्हणजे आमचा नेता हा किती ताकदीचा आहे, किती काबिल आहे किंवा किती खंबीर आहे, किती लायक आहे, हे संपूर्ण स्वराज्याला, त्या स्वराज्याच्या छत्राखाली लढणाऱ्या प्रत्येक मावळ्याला हा मेसेज जावा. फक्त त्यालाच नाही तर या तमाम पातशायांना हा मेसेज जावा की सह्याद्रीचा चुहा म्हणून तुम्ही ज्यांना चिडवता, डिवसता, तो सह्याद्रीचा चुहा नाही आहे, तो सह्याद्रीचा सिंह आहे की जो फाडू शकतो. आणि महाराजांनी बरोबर 2 वाजता म्हणजे 8वे तासी असं म्हटलं जातं, विकारी नाम संवत्सर होता, महाराजांनी रणचंडी केला, या बोकडाचा म्हणजे अफजल खानाचा नैवेद्य चढवला. महाराज स्वतः गेले. खंबीर नेतृत्व म्हणजे काय हे महाराजांनी दाखवलं, अवघ्या जगाला दाखवलं आणि महाराजांनी हा शिवप्रताप घडवला. तो पहा तिथे निजलाय तो. Pratapgad वर सगळा रणसंग्राम पाहिला. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजलखानाचा कोतळा काढल्यानंतर काय घडलं, तर आत्ता आपण आलो आहोत किनेश्वरवाडीमध्ये किंवा किनेश्वर या गावामध्ये. ठीक आहे, माझ्या मागे तुम्हाला तिकडे Pratapgad चा कडेलोटाचा बुरुज कदाचित दिसत असेल. ठीक आहे, आता या ठिकाणी कोण होतं तर तुम्हाला कल्पना असेल की छत्रपती शिवाजी महाराजांनी या बाजूला मोरोपंत पिंगळे असतील, शामराज निळकंठ असतील, त्र्यंबक भास्कर असतील, तर ह्या लोकांना किनेश्वरच्या बाजूने ठेवलं होतं. किनेश्वरवरून आजही जुनी जी वाट आहे जी Pratapgad वर जाते, जी आपल्या सावित्री नदीच्या कडेकडेने खाली पोलादपूरकडे उतरते Pratapgad वरून, तर ती ही मूळ वाट आहे. आता जो इंग्रजांनी बांधलेला मार्ग वेगळा, पण त्या काळी महाराजांच्या काळामध्ये जो मार्ग येत होता तो या किनेश्वर गावातून येत होता. समोर आपल्याला तिकडे Pratapgad ची एक बाजू दिसते. आता जेधे असतील, शिळीमकर असतील, मोरोपंत पिंगळे, बांदल, त्र्यंबक भास्कर, शामराज निळकंठ, नेतोजी पालकर ह्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली, म्हणजे नेतोजी पालकरांना पारघाट दिला होता. म्हणजे पारघाटातून जर समजा खाली आंबेनळीचा घाट दिला होता नेतोजी पालकरांच्या अंडर, म्हणजे आंबेनळी घाटातून जर कोणी खाली उतरण्याचा जर प्रयत्न केला कुठे पोलादपूरमध्ये, तर त्यांना अडवण्याचा प्रयत्न हा नेतोजी पालकरांनी करायचा होता. किनेश्वरातून पुन्हा पोलादपूरच्याच बाजूने, पण किनेश्वराच्या बाजूने ही सगळी बाजू जी म्हणजे पारकडे जाण्याचा जो रूट होता तो मोरोपंत पिंगळ्यांच्या नेतृत्वाखाली होता. त्यानंतर त्या बाजूला जेधे, बांधल, तानाजी मालुसरे असतील, ह्या सगळ्या मंडळींना त्यांच्या त्यांच्या जबाबदाऱ्या देण्यात आलेल्या होत्या. आणि या सगळ्यांनी खानाच्या सेनेचा, पर्यायानं विजापूरच्या सेनेचा धुवा उडवला. आणि हा धुवा उडवत असताना महाराजांच्या हाती काय लागलं तर जवळपास 65 हत्ती जे जिवंत राहिले. जिवंत राहिले म्हणजे हे रडतोंडी घाटात आले नव्हते, हे वाईमध्ये वगैरे जे बॅकअपला मागे ठेवले होते ते. त्याच्यानंतर 1200 घोडे, उंट किती 1200, जड जवाहीर 3 लक्ष इतके जड जवाहीर, कापड 2000 गाठोडी, नाणी मोहरा आणि सोन्याची नाणी याचा जर अंदाज घेतला तर जवळपास 7 लक्ष रुपयाचा हा सगळा मुद्देमाल महाराजांच्या हाती लागला. आणि त्यासोबत काय लागला तर आत्मविश्वास, ज्या आत्मविश्वासाच्या जोरावर म्हणजे दस्तूर खुद्द त्या औरंगजेबाला ज्याची भीती वाटली होती त्या अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला, याची दखल लंडन गॅजेटला घ्यावी लागली. आणि त्यासाठी खास म्हणून मी किनेश्वरला आलो होतो, कारण हा उलटा रूट पडतो. आता आम्हाला तिथे जावळीला जायचं आहे दरेगावात. तो खरं तर तिकडे महाबळेश्वरच्या दिशेने जातो, पण आम्ही उलटी वाट पकडली, 28 किलोमीटर अलीकडे आलो किनेश्वराच्या इथे. आणि किनेश्वराच्या इथे महाराजांनी कसा धुवा उडवला ह्या गोष्टी सांगायच्या होत्या. आता किनेश्वरवरून ही जागा बघितली. आता आपण काय करू, आता आपण जावळीमध्ये जाऊ, जावळीतल्या मोऱ्यांचा वाडा पाहू. काही अवशेष आहेत, वाडा नाही आहे. आणि दरेगावात वगैरे जाऊ. निसणीची वाट आपण जर वेळेत पोचलो तर आपण ती चढणार आहोत, पण जर नाही झालं तर मग आपण तिकडे आपल्या आजच्या एपिसोडचा वाइंडअप करू. तर आता जावळीसाठी निघूया. किनेश्वरची वाट पाहिली, किनेश्वरवरून तुम्हाला माहिती आहे आता कोण कोण गेलं. तर पूर्ण जो मॅप आहे तो मॅप मी इकडे टाकेन, जो Pratapgad वर सुद्धा दिलेला होता Pratapgarh च्या भागामध्ये. तर आता आपण जावळीच्या दिशेने निघूया, चला. नमस्कार मंडळी, किनेश्वरला जाऊन आल्यानंतर आम्ही म्हटलं होतं की आपण जावळीत जाऊ आणि जावळीनंतर दरे इथे जाऊ. आता दरे इथे का जायचं हे सांगेनच, पण आत्ता आपण खुद्द जावळीमध्ये आहोत. म्हणजे जावळीचं खोरं किती विशाल पसरलेलं आहे हे सगळ्यांना आपल्याला माहिती आहे. पण खुद्द जावळी जिकडे थोरल्या गादीचे चंद्रराव बसत होते त्या जागेच्या ठिकाणी आपण आहोत. आत्ता ही जर जागा तुम्ही पाहाल, हे जे टेकाड पाहाल आणि तो जो कलम पाहाल किंवा आंब्याचं झाड जे पाहाल, तर त्या ठिकाणी चंद्रराव मोरेंचा राजवाडा होता. आता तो पूर्णतः उद्ध्वस्त झालेला आहे आणि तिकडे चौतरा मात्र आजही अस्तित्वात आहे. मात्र तिकडे आता रस्ता तितकासा जाण्यास लायक नसल्यामुळे आता आपण तिकडे जात नाही आहोत. मात्र या चंद्रराव मोरेंचे जे ग्रामदैवत किंवा कुलदैवत जे आहेत, श्री काळभैरव असतील, श्री केदारेश्वर असतील, श्री कुंबळजा देवी आई असेल किंवा श्री जोगेश्वरी असेल, तर तिचं हे मंदिर आहे. आतून खूप छान पद्धतीनं आहे. आजही या गावामध्ये मोठ्या प्रमाणात मोरे यांची वस्ती आपल्याला पाहायला मिळते. महाबळेश्वरचे पॉईंट्स म्हणायचं झालं तर हा बघा इथे हा लॉडविक पॉईंट आहे आणि इकडे एल्फिन्स्टन पॉईंट आहे, ज्याला पांगळ्या असं म्हटलं जातं किंवा मुंबई पॉईंट ज्याला म्हटलं जातं, सनसेट पॉईंट ज्याला आपण मावळतीचं टोक असं म्हणतो. तर ही सगळी तुम्हाला ओळखण्याच्या दृष्टिकोनातून मी तुम्हाला सांगतो की जर जावळीत कधी आलात तर कुंबळजा आईचं मंदिर आहे किंवा श्री काळभैरवाचं मंदिर आहे, त्याच्या मागचं हे टेकाड जे आहे आणि जिथे आता ते आंब्याचं झाड दिसतंय, तर ती जागा चंद्रराव मोरेंची होती. आता दरेगावात काय, तर दरेगावामध्ये इथूनच पुढे काही अंतरावर दरेगाव आहे, तिकडे चंद्रराव मोरेंचे जे काही वंशज आहेत तर त्यांची काही घरं आपल्याला तिकडे पाहायला मिळतात. आणि तिकडूनच एक वाट निसणीची वाट म्हणून वर जाते, जी एल्फिन्स्टनला म्हणजे पांगळ्या डोंगरावर जाते. बहुतेक पाऊस बीस पडतोय वाटतं.
पाऊस चालू झालाय.
हे बघा, पाऊस पडायला सुरुवात होते. कुठला महिना चालू आहे? एप्रिलमध्ये, एप्रिल फुल करायला आला वाटतं पाऊस, पण पडतोय हे खरं आहे. ठीक आहे, तर बेसिकली दरेमध्ये शेवटचं जे टोक आहे तिकडून निसणीची वाट वर जाते. आता ही निसणीची वाट कुठली? छत्रपती शिवाजी राजे त्यांनी त्यांची एक तुकडी रडतोंडीच्या घाटात पाठवली, जे आपण रडतोंडीच्या घाटात जाऊन आलो. मग मोरेंचं अर्ध सैन्य, अर्ध नाही, अर्ध्याहून अधिक सैन्य हे रडतोंडी घाटाकडे गेलं, मराठे आले म्हणून त्यांच्या विरुद्ध लढायला. तोपर्यंत महाराजांनी काय केलं, 2000चं सैन्य घेतलं आणि निसणीच्या वाट, ही निसणीची वाट साधारण इकडे, त्या निसणीच्या वाटेतून खाली उतरले महाराज. खाली उतरले दरे, दरेच्या पुढे जावळी, थेट जावळीवर हल्ला. म्हणजे दरे तर आता ठीक आहे, दरे आपण गाव आहे, पण जावळीचा मुख्य प्रदेश त्या काळातला, म्हणजे निसणीची वाट खाली उतरली की थेट जावळीवर हल्ला करणं शक्य होतं. महाराजांनी ते केलं, थेट जावळीवर आले. तोपर्यंत इकडे रडतोंडीच्या घाटामध्ये मोरेंच्या सैन्याचा धुव्वा मराठ्यांनी उडवला होता. ते मोठं सैन्य मराठ्यांचं पुन्हा इथपर्यंत जावळीपर्यंत आलं. ऑलरेडी महाराज 2000 सैन्य घेऊन आले होते. त्यापूर्वी महाराजांनी काय केलं तर जोरखोरं सगळ्यात जवळ आहे जावळीपासून. तुम्हाला आपण जावळीचे 8 भाग सांगितले, त्यांच्या 8 गाद्या होत्या आणि त्यांचा सगळ्यात प्रमुख चंद्रराव जो जावळीत बसायचा. तर त्या जावळीच्या सगळ्यात जवळ होतं जोरखोरं. जोरखोऱ्यावर राज्य करत होता हनुमंतराव मोरे. आणि मग महाराजांनी काय केलं की रघुनाथ बल्लाळ सबनीस जो आहे त्याला संभाजी कावजीच्या मदतीनं तिकडे पाठवलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही हनुमंतरावसोबत सोयरिकीचं बोलणं करा आणि सोयरिकीचं बोलणं करून जेव्हा तो टप्प्यात येईल तेव्हा त्याचा कार्यक्रम वाजवा तिकडे. तिथे रघुनाथ बल्लाळ आणि संभाजी कावजींनी तिथे त्यांचा कार्यक्रम लावला. म्हणजे काय झालं, एकतर जोरखोरं सगळ्यात जवळच होतं, त्यामुळे जर जावळीवर हल्ला झाला तर सगळ्यात पहिली मदत जोरखोऱ्यातून आली असती. ती जोरखोऱ्यातली मदत टाळण्यासाठी महाराजांनी काय केलं, तिथे हनुमंतरावाचा कार्यक्रम तिकडे वाजवला. त्यामुळे ती लोकं त्याला हरवून इकडे आली. महाराजांचं इथे सैन्य आलेलं होतं. रडतोंडीच्या घाटातून महाराजांचं सैन्य वर आलं. इथून महाराजांचं 2000 स्वतः महाराज घेऊन आले होते, स्वतः आले. जोरखोऱ्यातून ती मंडळी आली. त्याच्यामुळे जावळी आणि तोपर्यंत जावळीचे मोरे म्हणजे जे चंद्रराव येसाजी जे दत्तक विधान होऊन आले होते ते पळून रायगडावर गेले. त्याच्यामुळे तशी जावळी मालकाविना उघडी पडली. तिचं स्वामित्व छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वीकारलं आणि जावळी अधिकृतरित्या हस्तगत केली आणि जावळीचे राजे हे छत्रपती शिवाजी राजे झाले. आता इथे आपण अचानक कसं आलो तर तुम्हाला माहिती आहे की आत्ता आपण रडतोंडीच्या घाटातून या सगळ्या गोष्टी सुरू केल्या होत्या का, तर शिवप्रताप जाणून घेण्यासाठी. विजापूरचा अफजलखान कसा आला, विजापूरवरून निघाला, 6 किलोमीटर त्याची पहिली छावणी पडली, मग तिकडे बायकांना मारलं, मग साटकबर, मग तिकडून पंढरपूर, मग पंढरपूरवरून मलवडी, मलवडीवरून पुढे मग वाई आणि पसरणीचा घाट वगैरे करून मग तो त्या ह्याच्यामध्ये कुठल्या मुंबई पॉईंटमध्ये, मुंबई पॉईंटवरून खाली तुमच्या मेट्टळे गावात, मेट्टळे गावातून रडतोंडीचा घाट उतरून खाली, खालून तिकडे पारगावात, पारगावातून मग वर गेला, वर गेला तो तिकडून डायरेक्ट वरच गेला, तो काय खाली आलाच नाही. शिवप्रताप घडवला तो घडवला, रणचंडी केला, तिला पाहिजे तो तिचा प्रसाद तिला चढवला. महाराजांनी अवघ्या विश्वाला संदेश देऊन टाकला की छत्रपती शिवाजी राजे, अनभिषिक्त राजे, या स्वराज्याचे राजे आता तुमच्यासमोर दाखल झालेले आहेत. दस्तूर खुद्द औरंगजेबाला ज्याने पकडलं होतं एकेकाळी, त्या अफजलखानाला मारल्यामुळे आत्ता याच्यापासून काही सुटका नाही हे सगळ्यांना आता कळून चुकलं. आणि पुढचा सगळा इतिहास तर तुम्हाला माहितीच आहे. तर आता पहिलं दरेगावामध्ये जाऊ. दरेगावामध्ये ती निसणीची वाट पाहू, लांबूनच पाहू. आता वेळ नाही आहे, कारण आता जवळपास किती वाजले ते बघा, 5 वाजायला आलेले आहेत. त्याच्यामुळे निसणीची वाट चढून जाणं तसं पॉसिबल नाही आहे. पांगळ्या तुम्हाला तिकडे दिसतोय, हा लॉडविक मी तुम्हाला सांगितला. आणि अजून काय सांगायचं होतं, चला मग पहिलं दरेगावात जाऊ. दरेगावातून ती निसणीची वाट पाहू जिथून महाराज उतरले आणि थेट त्यांनी जावळीवर हल्ला केला. आणि मग त्यानंतर या भागाची आपण सांगता करू. चला, दरेगावात पोचलेलो आहोत. इथे काही घरं आहेत चंद्रराव मोरेंच्या वारसदारांची, आणि इथून पुढे पण गेल्यानंतर काही घरं लागतात. ठीक आहे. आता हा बघा, हा इथे दिसतोय तो पांगळ्या, एल्फिन्स्टन पॉईंट, ज्याला पांगळ्यासुद्धा म्हटलं जातं. ठीक आहे. आता हे कोयना नदीचं खोरं या इकडे सुकलेलं आहे दुर्दैवाने. इथून पलीकडे गेल्यानंतर तुम्हाला इथून मधून कुठून तरी निसणीची वाट बहुतेक आहे. दोन वाटा इथून जातात. वीज पडलेली पाहिली का? ठीक आहे. तर दोन वाटा जातात, एक बाजारपेठेची वाट जाते आणि दुसरी कुठली जाते तर निसणीची वाट जाते. तर निसणीच्या वाटेने तुम्ही वर चढून पांगळ्यापर्यंत पोहोचता. पांगळ्यावरून पुढे हे तिकडे ना महाबळेश्वर स्थान आहे, म्हणजे आपलं ओल्ड महाबळेश्वर, श्री देव महाबळेश्वर त्यांचं तिथे स्थान आहे. आणि इथे लॉडविक पॉईंट मागे आहे. या लॉडविक पॉईंट आणि एल्फिन्स्टन पॉईंटच्या मधून हा रूट खरं तर इथून नाही, थोडं पुढपर्यंत जावं लागतं, म्हणजे दऱ्याच्या शेवटच्या पॉईंटपर्यंत जावं लागतं. म्हणजे वरची वाडी, आपण आता मधल्या वाडीत अलीकडे होतो, ही वरची वाडी सुरू होते आणि मग तिकडून बहुतेक ही क्रॉस अशी वाट वर चढते, मला कल्पना नाही आहे. पण आज जरी आपली निसणीची वाट राहिली असली तरी माझा तुम्हाला शब्द आहे की खालून नाही वरून निसणीची वाट, म्हणजे महाराज ज्या वाटेनं उतरले ती वाट उद्या ना परवा मी तुम्हाला शूट करून दाखवेन. तुर्तास आपला जो शब्द होता की रडतोंडीचा घाट अनेकांना उतरून पाहायचा होता, तो दाखवण्याचा प्रयत्न केला. पार गावातून वर चढून अफजलखानाच्या कबरीपर्यंत कुठला मार्ग जातो तोही दाखवायचा होता, अनेकांची इच्छा होती, तोही दाखवून झाला. आणि बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. जावळी प्रत्यक्ष दाखवलेला आहे. त्यानंतर किनेश्वर जिथे जुना मार्ग जातो पोलादपूरकडून Pratapgad कडे, तो सुद्धा दाखवणं झालं. तर ही सिरीज, Pratapgarh ची सिरीज तुम्हाला सगळ्यांना कशी वाटली हे जरूर कळवा. पहिल्या भागामध्ये आपण जावळीचे मोरे आणि त्यांचं मोऱ्यांचं हे खोरं, जावळीचं खोरं हे सगळं पाहिलं. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण संपूर्ण Pratapgad चं स्थळदर्शन केलं. तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीनं खानाला वाईमधून जावळीमध्ये आणण्यासाठी जी काही कुशाग्र बुद्धिमत्ता वापरली तर ती कशा पद्धतीने वापरली, खान कसा आला आणि खान फाडल्यानंतर शिवप्रताप कसा घडला, या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या. ही सिरीज तुम्हाला कशी वाटली जरूर कळवा, कमेंट्स करा, लाईक करा, आवडली तर मित्रांसोबत शेअर करा. आणि पुढच्या एखाद्या सिरीजसाठी तुमच्यासोबत मी पण आता विचार करतोय कुठली सिरीज करायची, तुम्हाला कुठली सिरीज पाहायला आवडेल हे कमेंट्समध्ये कळवा. तोपर्यंत जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी.